एकच शेती, गट शेती.
करूया आपण स्मार्ट शेती.
सेंद्रिय खा.
निरोगी राहा.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण कुसळंब या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी महिलांनी एक पराक्रम केलेला आहे. तो पराक्रम असा की आमिर खान, किरण राव आणि सत्यजित भटकळ या तीन व्यक्तीच्या डोक्यामध्ये अशी एक कल्पना आली की आपण एक farmer_cup तयार केला पाहिजे किंवा farmer_cupची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली. पहिले वॉटर कपची संकल्पना चालूच होती, परंतु farmer_cup ही देखील संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आलेली आहे आणि तो farmer_cup जिंकण्याची यांची जी या ठिकाणी तोर आहे तो यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. महिलांनी खांद्याला खांदा लावून पुरुषाच्या प्रमाणे शेती करून दाखवलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी हा कप देखील जिंकलेला आहे. आपल्या बरोबर काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. farmer_cup ही योजना याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, माझे नाव शोभा रघुनाथ पवार. माझ्या गटाचे नाव आहे दत्त महिला शेतकरी गट आणि ही संकल्पना आहे ती आमिर खानची आहे. तर ह्या संकल्पनेची माहिती आम्हाला 2016 पासूनच माहीत होती की त्यांची पहिली जी योजना होती ती वॉटर कपमध्ये काम करत होती. ती 4-5 वर्षे त्यांची वॉटर कपची योजना झाल्यानंतर की आपला शेतकरी आहे आणि ही शेतकरी एवढा कष्ट करतो आणि कष्ट करून पण त्यांना त्यांच्या मनासारखा मोबदला मिळत नाही, त्यासाठी ही संकल्पना त्यांनी काढलेली आहे की farmer_cupची. तर ह्याच्यात कसं आहे की तर ती त्यांचे जे जिल्ह्याचे समन्वयक नेमलेले आहेत, तालुक्याचे समन्वयक नेमलेले आहेत, तर ती असे गावोगाव येतात, ते माहिती देतात. माहिती दिल्यानंतर त्यांनी त्यांची एक लिंक भरायला सांगतात. ती लिंक भरल्यानंतर ती आपल्याला त्यांच्या ट्रेनिंगचं माहिती देतात की मार्च एप्रिलमध्ये त्यांचं ट्रेनिंग असतं, तर ती आपल्या गावातील महिला किती येते असं ती येऊन सगळ्या महिला बोलवून मिटिंग घेतात. त्या मिटिंगमधून की किती महिला ट्रेनिंगला यायला तयार झाल्यात, मग ती केवळ जेवढ्या येतील तेवढ्या ती असे ट्रेनिंगला नेतात. आणि त्यांचं ट्रेनिंग असतं 3 दिवसाचं. निवासी राहिल्यानंतर खर्च सगळा पाणी फाउंडेशनचाच असतो. आणि तिथं गेल्यानंतर की आपल्याला कमी खर्चात शेती कशी करायची आणि आपल्या कमी खर्चामध्ये शेतीतील उत्पन्न कसं काढायचं हे ते ट्रेनिंगमध्ये शिकवतात. आणि त्यांचे जे तालुका समन्वयक आहेत आतकरे नितीन सर, ती पण आपल्याला वेळोवेळी येऊन मार्गदर्शन करतात.
याची सुरुवात तुम्ही कशी केली? म्हणजे farmer_cup तुमच्या डोक्यामध्ये बसला, त्याच्यानंतर तुम्ही सुरुवात कशी केली?
नमस्कार, मी रागिनी अविनाश शिंदे. मी या गटशेतीची सदस्य आहे.
आम्ही ज्यावेळेस आता म्हणजे हे ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर आम्ही सुरुवातीला शेतामध्ये माती परीक्षण केलं. म्हणजे शेतातली आपल्या 3 कोण्यातली माती घ्यायची आणि ती माती आपण परीक्षणासाठी पाठवतो.
हे तुम्हाला ट्रेनिंग मध्ये शिकवलं होतं का की तुम्हाला सुरुवात कशी करायची?
हो, तर याची माहिती आम्हाला ट्रेनिंग मधूनच मिळाली. मग आम्ही ही आमच्या गावी आला ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर आम्ही ही प्रत्येकीनं माती परीक्षणासाठी आपापलं माती नमुने गोळा केले आणि ती माती परीक्षणास पाठवली. मग त्यानंतर आपल्याला जो रिपोर्ट येतो ना, त्यातील आपला मातीचा कर्ब काय आहे यानुसार आपल्याला आपल्या शेतीतील पीक निवडता येतं किंवा निवडलेल्या पिकासाठी खताची मात्रा ही आपल्याला देण्यास मदत होते.
तुम्हाला पीक तुम्ही स्वतः निवडलं का तुम्हाला वरतून सांगितलं होतं की हे तुम्हाला पीक घ्यायचं?
नाही, आम्हाला त्याच्यातून त्यांनी प्रकार सांगितले होते. त्यानंतर आपण आपल्याला म्हणजे आपल्याकडचं पाणी, आपल्याकडच्या जमिनीची ही मात्रा बघून आपल्याला ते पीक निवडता आलं पाहिजे आणि ते आम्ही निवडलो होतो.
ही संकल्पना तुम्हाला कोणी, कशी आणि कशा प्रकारे म्हणजे मार्गदर्शन मिळालं?
नमस्कार, मी सुनंदा शिंदे, गट शेतीची सदस्य आहे. आम्हाला मार्गदर्शन पाणी फाउंडेशन टीमचे तालुका समन्वयक नितीन नाथकरे सर, वैभव सुरवसे सर आणि जिल्हा समन्वयक देशमुख सर यांचं मार्गदर्शन मिळालं. आणि शेती शाळेमधून आम्हाला पिकासाठी थेट शास्त्रज्ञांना प्रश्न विचारून प्रत्येक वेळोवेळी आम्हाला पिकासाठी त्यांचं मार्गदर्शन मिळालं. आणि सपोर्ट म्हणलं तर पहिला सपोर्ट तर घरातूनच, परत कृषी सहाय्यक नागटिळक सर, गावचे सरपंच, ग्रामसेवक, सगळ्यांचाच आम्हाला सपोर्ट मिळाला. त्याच्यासाठीच आम्ही आज म्हणजे इथपर्यंत पोहोचलोय. कुणाचा सपोर्ट नसता तर आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. मार्गदर्शन पण वेळोवेळी मिळालं आणि सपोर्ट पण सगळ्यांचा मिळाला.
या farmer_cup साठी गट शेतीची गरज आहे किंवा गट शेती महत्वाची आहे, तर याचा फायदा कसा झाला आणि तुम्ही गट शेती कशी तयार केली?
नमस्कार, माझे नाव सारिका शंकर काटकर. गट शेती म्हणजे प्रत्येकाने एकदम आल्यावर जे संकटाला सामोरे जातंय तसं एकट्यानं काहीच होत नाही. आता आम्ही 10 जणी 11 जणी गटात होतो, त्याच्यामुळे आमचा इतका वैयक्तिक म्हणजे गटाचा 15 एकराचा 1,60,000 आमचा बचत झाली. आम्ही एकत्रित खत खरेदी केल्यामुळं पण एक जणाला भरपूर एक 2800ला बॅग होती सोयाबीनच्या बियाण्याची, ती ना आम्हाला 2700ला दिली. नांगरणीच्या ह्याच्यात भरपूर आमचं म्हणजे असं आणि ह्याच्यात काढणीच्या ह्याच्यात पण भरपूर आमचा असा फायदा झाला.
तुम्हाला गट शेती करताना काय अडचणी आले का? म्हणजे ह्या महिला तुमच्या तयार होत्या का तुम्ही एकमेकींना सांगितलं की आपल्याला असं करायचं, त्याच्यानंतर तुम्ही तयार झाले?
ना एकमेकीला सांगितले ना, तिथनं आमच्यातल्या काही महिला प्रशिक्षण घेऊन आल्यावर गट तयार केला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जसे SOPची आम्ही अंमलबजावणी केली आणि त्यानुसार प्रत्येकीच्या कसं एकेला करण्याला आणि 10च्या करण्याला फरक पडतो, त्यामुळे गट शेती फार महत्वाची.
तुम्ही गट शेतीमध्ये तुम्हाला काय काय फायदे झाले? म्हणजे तुम्हाला तुम्ही सांगितले की तुमचा पैसा वाचला, वेळ वाचला, तुम्ही एकमेकीच्या म्हणजे तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही जर एखाद्याची गोष्ट तुमच्या करायला आले तर तुम्ही पैसे देऊन करत होते का एकमेकीकडे?
नाही नाही, आम्ही प्रत्येकाची आवड सावड पद्धतीनं प्रत्येकीचं आम्ही शेतातलं काम केलं, त्याच्यामुळे आमचा एक रुपया पण बाहेर मजुरी गेली नाही.
आता ही संकल्पना जी आहे ती राबवताना तुम्ही घर परपंच किंवा संसार या पद्धतीने कसं सांभाळलं सगळं, आणि तुम्हाला हे पण करायचं होतं आणि तुमचा घर परपंच पण करायचं होता, ही जी कशी सांगड घातली तुम्ही?
माझे नाव रुक्मिणी धनाजी गादेकर. आणि पहिल्यांदा तर माझी मुलं खूप छोटी आहेत, एक अंगणवाडीला आहे आणि एक दुसरीला आहे. तर मुलं छोटी होती त्यामुळे मला असं म्हणजे इर्जिक करताना ती भरपूर अडचणी येत होत्या. पण ह्या गटातल्या सगळ्या महिला मला समजून घेत होत्या मेन म्हणजे तर. आणि त्यात माझे मिस्टर IT मध्ये आहेत आणि त्यांचं घरून काम वर्क फ्रॉम होम असते आणि त्यांचा शेतात म्हणजे सपोर्ट फक्त शनिवार रविवारच. आणि ते पण कसं की शनिवार रविवारी दुसरं काही काम ठरलं तर ते म्हणजे अजिबातच होतच नव्हतं शेतातलं काम. मग मी ह्यांच्याबरोबर बायकांबरोबर जाऊन इर्जिक जे काम आहे ते बघितलं आणि मला माहित पण नव्हतं म्हणजे कसा शेतातली एवढी जास्त माहिती नव्हती, पण आवड भरपूर. परत इर्जिक केल्यानंतर म्हणजे बघितल्यानंतर माहित झालं की छोटं तण आहे तोपर्यंतच खुरपणी डुबरणी काय करायची ह्या सगळ्या गोष्टी मला तिथं माहिती झाल्या. आणि मग मी स्वतः सगळ्या ती करायला लागली. मी ह्यांची वाटच बघितली नाही शनिवार रविवार येण्याची. मी स्वतः म्हणजे जितका मला वेळ भेटेल आणि जितका वेळ देता येईल तेवढं केलं. आणि शेवटी तर मी फवारणीसाठी म्हणजे ह्यांना टाइम भेटेना तर मी स्वतः पाठीवरल्या पंपानी सगळ्या फवारणी केल्या सोयाबीनच्या. आणि मुलांना पण ना आता ते त्याचे व्हिडिओ पण खूप छान बनवलेले आहेत चतुराव आणि चतुरामाचे. तर मुलं पण एक तर त्यांनी सगळे विचारतात, आई ही दशपर्णी अर्क म्हणजे काय, निमार्क म्हणजे काय. तर मला असं वाटतं की एक विषमुक्त पिढी लहान मुलांची ह्यातून म्हणजे तयार व्हायला लागली. तर हा एक खूप मोठा फायदा आहे म्हणजे गटशेतीचा.
ह्या farmer_cup साठी शेतातील कामे कशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मिळून केली, थोडक्यात सांगा आम्हाला.
माझे नाव पुष्पा चंद्रकांत ठोंगे. मी शेती करताना पहिले मजूर लावून करीत होते, पण आता मजुरी करा ह्या वर्षी सगळ्या आम्ही महिला एकत्र येऊन बहिणी बहिणीसारखी सगळी कामे केली. कामे केल्यामुळे आमची मजुरी कसलीच बाहेर गेली नाही, तिथं आमची बचत झाली. मग त्याच्यामुळे आम्ही सगळी ही इर्जिकीवर सगळी कामे केली पहिल्यापासूनच.
या सगळ्या शेतीची तुम्हाला सगळी माहिती होती का, म्हणजे शेती कशा पद्धतीने करायची किंवा काय हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही शेतात दररोज जाताय का?
हो, जाते की मी. मी शेतात जाते, शेतात सगळी कामे मीच करत होते, पण मजूर लावून करत होते. पण यंदा मी कसलीच मजूर लावली नाही. ह्यांच्या गटात शिरल्यामुळं माझी मजुरीवर बचत झाली.
तुमच्या शेतीचं नॉलेज किंवा तुमच्या शेतीची माहिती ह्या काही महिला नवीन आहेत त्यांना काही लोकांना माहिती नव्हती, तर त्याचं नॉलेज तुम्ही दिलं का?
सगळीकडे शेती आहे, आमच्या सगळ्या गटातल्या महिलांकडे शेती आहे, घरची सगळी शेती करत होते, पण मजूर लावून करत होते. पण आता ह्या वर्षी आम्ही कसलंच मजूर लावलं नाही, तर प्रत्येकीने आपापल्या इर्जिकीवर जसं घडायला असं शेती केली.
हा farmer_cup तुम्हाला मिळाला किंवा जिंकले तुम्ही, ही आनंदाची बातमी मिळाली तुम्हाला, तुमची काय भावना होती?
माझे नाव अर्चना रमेश शिंदे. माझी भावना होती की सुरुवातीला गटात शिरल्यावर मला एवढा ताप झाला, मला मिस्टर नसल्यामुळे घरची शेती पण एकटीनं करावं लागायची आणि गटात पण मला जायला लागायचं. एवढा ताप झाला, वाटायचं की गटात नको आता मला जायचंच नको, लय ताप झाला. पण ज्यावेळेस काल तिथं गेलो, आमचा नंबर आला, तेव्हा सगळा माझा ताप झाला विसरला. आता म्हणलं पुढच्या वर्षी राज्यस्तरीय नंबर आणायचा अशी मी जिद्द धरली.
म्हणजे तुम्ही आता तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला, पण हा जो तुम्ही farmer_cup जिंकलेला आहे त्या बक्षिसाचं स्वरूप काय?
माझे नाव ज्योती भास्कर ठोंगे. सन्मान चिन्ह आणि 1 लाख रुपयाचं बक्षीस भेटलं आम्हाला.
त्यावेळेस तुमची भावना काय होती? तुम्हाला किती आनंद झाला?
भरपूर आनंद झाला. आम्हाला वाटलंच नाही की आम्हाला भेटेल म्हणून. आम्हाला वाटलं सहज बोलिलं आपलं मीटिंगसाठी. तिथे गेल्यावर आम्हाला माहीत झालं की आमचं नाव पुकारल्यावर, आम्ही स्टेजवर गेल्यावर आम्हाला एकदम बक्षीस दिल्यावर आम्ही हसलो, जास्त आनंद झाला.
या farmer_cup मध्ये रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती ह्याचा तुम्हाला अनुभव आला असेल बऱ्यापैकी. त्याच्यामध्ये तुम्हाला महत्व पण सांगितलं असेल की रासायनिक शेती किती दुष्परिणाम आपल्या शेतामध्ये करू शकते किंवा सेंद्रिय शेती कशा पद्धतीने फायदा करू शकते. तर तुमचा काय अनुभव आहे याच्यामध्ये?
नमस्कार, माझे नाव सुवर्णा विलास गादेकर. रासायनिक शेतीमुळे जमीन नापीक होते आणि विषारी अन्न लोकांपर्यंत पोचते. ते अन्न खाल्ल्यामुळे शुगर, बीपी, कॅन्सर ह्यासारखे रोग होऊ शकतात.
कॅन्सर सारख्या
आणि सेंद्रिय शेतीमुळे जमीनमध्ये सुपीकता येते आणि विषमुक्त अन्न लोकांपर्यंत पोचते, पोचत नाही.
पोचत नाही.
आणि हीच काळाची गरज आहे सध्या.
सेंद्रिय शेती करण्यासाठी तुम्ही काय काय योजना राबवली होती किंवा तुम्ही काय कशा पद्धतीने सेंद्रिय शेती राबवली?
दशपर्णी अर्क तयार केले, निमार्क तयार केले आणि ते आम्ही स्वतःहून पाठीवर पंप घेऊन फवारले ते.
याची थोडीशी प्रोसेस सांगता येईल का तुम्हाला, म्हणजे कशा पद्धतीने तयार केले?
हो, दशपर्णी अर्कला 10 झाडपाले घेतले आणि गोमूत्र, मिरची, लसूण, पाणी आणि गोमूत्र, शेण एवढं घेऊन एकत्र करून आणि ते ढवळायचे आम्ही.
हा, सांगा.
एक दिवसाआड आम्ही बायका येऊन ढवळायचे ते आणि ते एक महिना ठेवले आणि नंतर ते गाळून त्याचे सगळ्यांना आम्ही बायकांनी दिले आणि ते पण नंतर फवारले आम्ही परत शेतामध्ये.
तुम्ही सिंगल पॅरेंट आहात, तर तुम्हाला हे कितपत म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला हे सावरण्यासाठी त्रास झाला किंवा तुम्हाला कितपत ह्याचा म्हणजे फायदा झाला?
नमस्कार, माझे नाव सोनाली सुनील काटकर. माझ्या गटाचे नाव श्री दत्त महिला शेतकरी गट. असं मला एकटेपणा जाणवायचा घरी. मग ह्या बायका म्हणल्या मला येते का गटात, म्हणजे माझी जाऊबाई पहिल्यांदा मला विचारलं त्यांनी, तू पण चल गटात. मग मी गटात गेले. मग पुन्हा मला म्हणल्या, मी म्हणलं लेकरं बारकी येते. मला म्हणल्या मी ज्यावेळेस बोलवून त्यावेळेस यायचं म्हणल्या. मग असंच एक वेळेस ट्रेनिंगला जायचं होतं, गट शेतीमुळे ट्रेनिंग दिलेलं. मग तिथं मी म्हणलं मी जात नाही म्हणलं, लेकरं बारकी. मला म्हणल्या माझ्यापाशी लेकरं ठेव, तू जा म्हणल्या. मग त्यांनी मला तिथं पण जायला हे केलं, सपोर्ट दिला. पुन्हा ट्रेनिंग म्हणजे असं गट शेती शाळा होती तिथं पण जायचं म्हणलं की मला प्रत्येक वेळेस फोन करून न्यायच्या. मी एकटी असल्यामुळं मला बाहेर पण निघू वाटत नव्हतं. पण पुन्हा ह्या बायकांनी मला असं एकटेपणा जाणवू दिला नाही. रानात जरी जायचं म्हणलं तरी गट शेती केल्यामुळं ह्या माझ्यासोबत रानात यायच्या, त्याच्यामुळं मला रानात पण एकटेपणा जाणला नाही. नाहीतर मला एकटीला रानात पण जाऊ वाटत नव्हतं. आणि प्रत्येक गोष्टीत असं मी जायचं म्हणलं की लेकरा घरी असल्यामुळं मला नगं वाटायचं. पण ह्यांनी पटशिरी जा म्हणायचं घरी पण मीटिंगमध्ये.
तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये शेतीमध्ये जाता का? म्हणजे हे वॉटर कप किंवा ही जी तुमची संकल्पना होण्या अगोदर तुम्ही शेतामध्ये जात होते?
जात होते, पण त्यांनी एक्सपायर झाल्यामुळं मी परत जरा जास्ती मला रानात जाऊ वाटत नव्हतं. पण ह्या बायका म्हणजे जाऊ दीर जास्ती मला ह्यांनी सपोर्ट केला. हे म्हणायचे ह्यांच्यासोबत रानात न्यायचे. पुन्हा ही गट शेती केल्यामुळं तर जास्ती मला एकटेपणा कसलाच जाणवला नाही.
तुम्हाला ह्या सगळ्या योजनेमार्फत किंवा सगळ्या या अनुभवामध्ये तुम्हाला किती नॉलेज मिळालं? म्हणजे काहीतरी नॉलेज मिळालं असेल की ह्याच्यामध्ये?
मला भरपूर नॉलेज मिळालं. ह्या गट शेतीमध्ये जायच्या आधी माझं काहीच उत्पन्न झालं नव्हतं, पण गट शेतीत गेल्यामुळं एकदम तिपटीनं उत्पन्न वाढलं.
उत्पन्न वाढलं. आता समजा हा farmer_cup सोडला किंवा हे जर झालं तर तुम्ही स्वतः हिमतीने एकटी शेती करू शकता की एवढी तुमच्याकडे हिंमत आली का?
हो, भरपूर हिंमत आली आणि जास्ती माहिती पण भेटल्यामुळं मला आता पण ह्याच्यामधून निघून ये असं माझी अपेक्षा आहे. गटामधून निघालं की जास्ती परत अजून एकटेपणा जाणवल, मग त्यापेक्षा गट शेती करावी अशी माझी अपेक्षा आहे.
पाहिलं की महिलांनी गट बनवला आणि चांगल्या पद्धतीने शेती करून दाखवली. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी चांगल्या पद्धतीने म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने शेती केली. त्याच्यामुळे त्यांनी दुप्पट नाही तर तिप्पट नफा कमवला आणि त्यांचा लॉस देखील त्यांनी वाचवला. अशा पद्धतीने या ठिकाणी शेती केली आहे. आपण प्रत्येक महिलाकडून त्यांचा अनुभव जाणून घेतला, प्रत्येकाचा काय रोल होता, कशा पद्धतीने त्यांनी शेती केली आणि कशा पद्धतीने कप देखील हासिल केला आपण पाहिलेलं आहे. शेवटी सांगा की तुम्ही काय संदेश द्याल ह्याचा?
मी या गटशेतीतून असा इतरांना संदेश देऊ इच्छिते की प्रत्येकानं आपण जी पहिली शेती करतो ना, ती आपण साधी शेती करतो जी आपली पारंपरिक आलेली आहे. पण माझी अशी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी स्मार्ट शेती केली पाहिजे. जे शिक्षण आहे, जे आपल्याला ते ज्ञान द्यायला बसलेत की ज्यांना आपण ही नानापाना तोट्यावर आपण त्यांना एक रुपयाही देत नाही तरी सुद्धा ते आपल्याला जवळजवळ आपल्या घरापर्यंत पोचवून आपल्याला ते ज्ञान द्यायला बसलेले आहेत. माझी अशी इच्छा आहे की त्याचा आपण पुरेपूर म्हणजे फायदा घेऊन आपल्या शेतीतला सुद्धा आपण फायदा काढायचा. आणि म्हणजे एक म्हणजे ही गटशेती, कार्यशाळा ही जी काही संकल्पना आता ही काढलेली आहे का ना, ती शेतकऱ्याची एक तिजोरीची चावी आहे असं म्हटलं तरी मला म्हणजे ही आहे की
ही ज्यावेळी संकल्पना किंवा ही योजना आहे ती सर्वांसाठीच होती, म्हणजे महिलांसाठी पण होती आणि पुरुषांसाठी होती, परंतु तुम्ही जिद्दीने महिलांचा गट स्थापन केला आणि तुम्ही शेती चांगल्या पद्धतीने केली, तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे अगोदर कसं म्हणजे प्रत्येक बायका शेतात खेड्यापाड्यातल्या तर जातातच, परंतु कसं की आपण घरच्यांनी सांगितलेली कामं करतो की आज ही काम करायचं तुम्ही तेवढंच करून या.
बरोबर.
परंतु आता ही फक्त आपण सांग काम न करण्यापेक्षा शेती आपल्या आपण स्वतःच्या हिमतीवर करू शकतो, ही आम्हाला ह्याच्यातून मोठा अनुभव आलाय. तसाच अनुभव तुम्हाला पण येऊ द्या, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक महिलेला ही आला पाहिजे, ही आमची म्हणजे तळतळीची विनंती आहे.
म्हणजे अगोदर कसं असायचं की तुम्ही शेतामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला काही गोष्टी जमत नव्हत्या, परंतु आज जर तुम्ही farmer_cup मध्ये तुमच्या पाहिलं असेल की तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्ही केली, तुम्ही प्रत्येक गोष्ट हातामध्ये घेतली आणि प्रत्येक गोष्ट केली, तर तुमचा कसा अनुभव राहिला?
मला असं वाटतंय की शेती शेती करणं म्हणजे पहिल्यापासून कसं आलंय की जायचं, पेरायचं, यायचं. कोण तर परत ते बघायला सुद्धा जात नाही, उगवलं का नाही, डायरेक्ट काढायला जायचं. मग ही शेती करणं नाही, शेती करणं सुद्धा शेतीला ज्ञानाची जोड असावीच लागते. म्हणजे प्रत्येक गोष्ट एवढी काळजी न केली पाहिजे आणि ती जर केली तर शेती तोट्यात कधीच नाही, शेती नफ्यातच आहे. आणि हे पाणी फाउंडेशन खरंच आमिर खान आणि हे किरण राव ह्या सरांनी ह्यांनी जे हे काढले संकल्पना, ही इतकी चांगली आहे ना की ह्याच्यामुळं शेती कधीच तोट्यात जाणार नाही.
म्हणजे ह्याच्यामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या की तुमची नांगरणी कधी केली पाहिजे, पेरणी कधी केली पाहिजे, याच्यात देखील तुम्हाला ट्रेनिंग झालं होतं ह्याच्यामध्ये?
हो, नांगरणी सगळ्या चुकीच्या पहिल्या ज्या आम्ही गोष्टी करायचो किंवा घरातल्यांच्या ऐकून घरातल्यांनी सांगायचं आम्ही जाऊन करायचं, पण चुकीच्या.
म्हणजे जे आता लोक करतात, आता जे लोक करतात ते.
ट्रॅक्टरवाल्याच्या म्हणण्यावर ट्रॅक्टरवाल्याने जायचं, त्याला ऊन लागतं म्हणून रात्रीच्याला नांगरायचं, आपण नांगरून घ्यायचं, पैसे तर तेवढं द्यायचे. पण उन्हात आडवी नांगरणीच का करायची ह्याच्यापासून ज्ञान आम्हाला मिळालं. तिथून कीड नियंत्रणाला सुरुवात होते. म्हणजे प्रत्येक गोष्ट कीड आपण शेतात जर नाहीच गेला, आपण पीक नाही बघितलं तर आपल्याच्यावर कीड पडलेली सुद्धा माहिती होत नाही. घरात बसायचं, पेरून यायचं, घरात बसायचं. म्हणजे शेतकऱ्याने सुद्धा एवढं नोकरीला असलं की सकाळी 7ला शाळा असली तर 7ला जातो आपण आवरून, मग शेतात म्हणलं की 10लाच जायचं, असं करायचंच नाही. मग जर काळजी न केलं, तितक्याच ह्यानं केलं मनावर घेऊन, तर शेती तोट्यात नाही आणि शेतीला ज्ञानाची जोडी गरजेचीच आहे. आणि सेंद्रिय शेती मेन म्हणजे सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे. रासायनिक शेतीमुळं आरोग्य धोक्यात आले, कॅन्सर सारखे आजार एवढे मोठे वाढलेत, तरी काळाची गरज आहे.
तुम्ही ज्यावेळेस आता ह्या farmer_cup मध्ये बऱ्यापैकी नॉलेज घेतलं किंवा बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळाली, तर तुम्ही लोकांना ही माहिती सांगू शकता का की तुम्ही कशा पद्धतीने शेती केली किंवा कशा पद्धतीने सुरुवात केली, याचं थोडंसं सांगू शकता का?
हो, सुरुवातीला आम्हाला SOP ह्या शब्दाचा अर्थ माहित नव्हता, पण ट्रेनिंग घेतल्यापासून एका वर्षातच आम्हाला एवढं ज्ञान मिळाले, खरंच खरं वाटणार नाही. आम्ही शेती करणाऱ्या, आम्ही जास्त नाही शिकलेल्या बायका आहोत, पण आम्हाला वाण निवडीपासून नांगरणी करणं, कशा पद्धतीनं करणं, दोन पिकातलं दोन रोपातलं पिकामध्ये अंतर किती ठेवणं, याच्यापासून ते आम्हाला काढणी, विषमुक्त तपासणीचं नाव सुद्धा माहित नव्हतं आम्हाला, तिथपर्यंत पूर्ण नॉलेज मिळाले. आणि एवढं जर 2-3 वर्षात आपल्याला माहिती मिळाली तर शेतकरी कधीच मागं राहणार नाही.
त्यांची पेरणीची कशी पद्धत होती किंवा कशा पद्धतीने त्यांनी पेरायला सांगितलं तुम्हाला?
सुरुवात माझा तर असा अनुभव आहे, म्हणजे एवढे दिवस झाले मी सोयाबीन करते, 10-12 वर्ष झालं, असं घरातून ते सांगायचं ना, मला पण तेच खरं वाटायचं, जेवढं दाट पेर चाल आणि जास्त काड पडल त्यालाच उतारा जास्त पडतो. पण असं अजिबात नाही. दोन रोपामध्ये जर योग्य अंतर राहिलं, म्हणजे ते तंत्रशुद्ध पद्धतीनं सगळं, तर त्यात हवा खेळती राहते, फुलं जास्त लागतात, तिथून आपलं उत्पन्न जास्त वाढतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी BBF म्हणजे ह्याला BBF यंत्रानं पेरणी म्हणतात किंवा टोकन करायचं, म्हणजे पण जी सगळ्या शास्त्रशुद्ध पद्धती तेच आपल्याला सांगते तिथून.
या BBF कसा फायदा झाला तुम्हाला, हे पेरणीचं थोडंसं सांगा लोकांना.
आता ही BBF यंत्र जी आहे ती मध्ये चार काकऱ्या राहतात आणि इकडं इकडं चारी पडती, तर ती अतिवृष्टी जर झाली तर आपलं पिकाचं नुकसान होत नाही, का तर त्या चारीतून पाणी निघून जातं. आणि जर कमी पाऊस पडला तर त्या चारीमध्ये ओलावा राहून आपल्याला पिकाला चांगलं पाणी दिल्यासारखं पीक राहतं आपलं आणि टवटवीत दिसतं. हे BBF यंत्राचे फायदे आहेत.
तुम्ही ह्या सर्व योजनेमध्ये किती दिवस घालवले आणि काय काय अनुभव घेतले?
आम्ही आता एक वर्ष घालवलंय त्यात, म्हणजे एक पीक आहे ती पेरणीपासून ते काढणेपर्यंत आम्ही काम ह्या योजनेमध्ये केलेलं आहे.
काय काय अनुभव आले तुम्हाला? म्हणजे तुम्ही काय काय चांगल्या गोष्टी शिकल्या की जे की पुराणे लोक करतात शेती आणि आताची नवीन शेती जी तुम्ही शिकलात याच्यामध्ये काय काय डिफरन्स आहे?
आता याच्यामध्ये कसं आहे, पहिले कसं करत होते लोक की साध्या यंत्राने पेरत होते, ती पाऊस नाही आला तर पण पिवळं पडायचं, करपून जायचं. आणि जर जास्त पाऊस आला तर पण ती एखाद्याचं जर वरगळतं रान असेल तर ती वाहून बी जात होतं. मग BBF यंत्रामुळे ही असा बी फायदा होतो आणि हे असं पेरल्यानंतर पण असं शेतकरी नुकसानी देतो, ही पण आम्हाला त्यात तुम्ही पण करावी. आणि आमचं जे आम्ही आता पहिल्यापासून कशी शेती केली की माती परीक्षण करायचं. माती परीक्षण केल्यामुळं की त्या शेतामध्ये कुठली मात्रा, कुठली खताची मात्रा कमी आहे, कुठला कर्ब जास्त कमी आहे, ही पण आम्हाला कळू शकते. आणि ती केल्यानंतर आम्ही पुढं होऊन त्याला कुठलं खत वापरायचं ही पण त्याच्यामधून समजतं. आणि पेरणीचं जे आहे ती पेरणी पण नांगरणी, आता दुसऱ्या टप्प्यात नांगरणी आहे. नांगरणी कशी करायची तर ती दिवसा करायची. का करायची तर जे आपण नांगरतो दिवसा, तर त्याच्या मागं बगळे पक्षी जे असतात, जे त्या जमिनीत पडलेले किटाणू असतात, ती किटाणू ते खाऊन घेतात आणि उन्हामुळे पण मरतात. त्याच्यामुळं पेरणी केल्यानंतर जे पिकावर कीड पडणार आहे, जे आपलं पिकाचं नुकसान होणार आहे, ते दिवसा नांगरण्यामुळं तिथं थांबतं, तिथं थांबतं. आणि थांबल्यानंतर परत पीक उगवून आल्यानंतर आपण काय करतो, पहिले शेतकरी आणि ते आम्ही पण पहिलं काय करायचो, कीड पडल्यानंतर फवारणी करत होतो. पण आता तसं नाही. आता कसं आहे की 10 दिवस झालं पेरून उगून आलं की त्याला लगेच 10 दिवसांनी एक निमार्कची फवारणी करायची.
म्हणजे सेंद्रिय फवारणी केली तुम्ही, रासायनिक फवारणी कुठली केली नाही,
सेंद्रिय कुठली केली नाही. आणि ती 10 दिवसानंतर परत लगेच निमार्कची घ्यायची, की परत 10 दिवसांनी, असं आम्ही 5 फवारण्या केल्या.
जे की तुम्ही स्वतः बनवलं होतं हे सगळं सेंद्रिय तुम्ही स्वतः बनवलं होतं.
स्वतः बनवलं होतं आम्ही हे औषध. ती पण काय केलं होतं की जी वनस्पती जनावरं खात नाहीत अशा वनस्पत्या गोळा केल्या होत्या. त्या 10 वनस्पत्या होत्या. तर त्याच्यात होतं सीताफळीचा पाला होता, निरगुड होती, परत आणखीन टणटणी होती, महानंदीचा पाला होता, अशा अशा अनेक पाले त्याच्यामध्ये होते.
हे तुम्हाला कोणी सांगितलं होतं का तुम्ही स्वतःहून केलं हे सगळं?
हे आम्हाला ट्रेनिंग मध्येच माहिती दिली होती. आणि ती पेरणी पूर्वी अगोदर 1 महिना करावं लागते, तर आता आम्हाला ही मे मध्येच हे औषध करून ठेवावं लागतं, म्हणजे जून मध्ये वापरता येतं हे.
हे सगळं तुम्ही अनुभवलं आहे आणि तुम्ही farmer_cupचं जिंकून देखील दाखवलं आहे. एक थोडक्यात संदेश सांगा की जे लोक आता शेती करतात त्यांनी या शेतीमध्ये वळण्यासाठी तुम्हाला कितपत फायदा होईल किंवा काय होईल याचं एक थोडक्यात त्यांना सांगा.
आता हे केल्यामुळे ही जी आमिर खानची संकल्पना आहे ती शेतकऱ्यांसाठी खूपच योग्यदायक आहे ही. आणि ही केल्यामुळं आपल्या शेतीतलं पण उत्पन्न जास्त निघतं आणि मार्केटमध्ये पण त्याची परत ही सेंद्रिय फवारणी ही केल्यामुळे त्याची मार्केटमध्ये पण त्या मालाची आपल्या किंमत वाढू शकते, का तर ती विषमुक्त होतं, ही पण शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो. आणि शेतकऱ्यांनी पहिली शेती सोडून आता ही जी शेती आहे ही केली तर त्यांचा खूपच फायदा होईल.
साठी शिक्षणाची गरज नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या ह्याची गरज नाही. फक्त तुम्ही कार्यशाळा त्यांच्या ज्या फाउंडेशनच्या आहेत त्यांच्या कार्यशाळा अवलंबा. त्याच्यामध्ये जे ते सांगतात की शेती कशा पद्धतीने करायची, माती परीक्षण पासून तो माल काढून एक्सपोर्ट करण्यापर्यंत एवढ्या पद्धतीने चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये तुमचा माल निघू शकतो हे यांनी सांगितलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. कमीत कमी 3 पट फायदा ह्याच्यामध्ये होऊ शकतो आणि तुमचा खर्च देखील कमी होतो हे या ठिकाणी दाखवून दिलं आहे. यांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे. हे फक्त एका या 11 महिलेने केलेलं आहे, परंतु जर सर्वच लोकांनी जे लोक शेतकरी शेती आहेत, ज्यांच्याकडे शेती आहे, ते आता पारंपरिक शेती करतात, तर पारंपरिक शेती थोडी बाजूला ठेवून जर ही सुधारित शेती जर केली तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, हे या महिलांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मी देखील असं सांगेल की तुम्ही सुधारित शेती करायला चालू करा, सेंद्रिय शेती चालू करा, त्याच्यामधून विषबाधा कमी होते आणि पुढच्या पिढीला देखील चांगला ह्याचा फायदा होईल. कॅमेरामॅन सह मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Kusalam.